कुली म्हटलं का तो रेल्वे स्टेशनचा एक अविभाज्य घटक मानला जातो. मात्र आता या घटकावर संकट आलेलं आहे, कारण जी आधुनिकता रेल्वे स्थानकावर आलेली, पूर्वी रेल्वे स्टेशनवर पाहिजे तेवढ्या सुविधा नव्हत्या, त्यावेळेला कुलींना फार महत्त्व होतं. मात्र आता रेल्वे प्रशासनाच्या वतीने प्रवाशांना सुविधा देण्यासाठी अनेक वेगवेगळ्या सुविधा निर्माण केलेल्या आहेत, सुविधा देण्यात येत आहे. त्याच्यामुळे त्याचा सर्वात मोठा फटका जो आहे तो कुलींना बसतो आहे. त्यांच्यावर एका प्रकारे सध्या उपासमारीची वेळ आलेली आहे. माझ्यासोबत बोलण्यासाठी कुली आहे आणि कुली संघटनेचे नेते पण आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण का हा त्यांच्यावर संकट कसा आलेला आहे, कशामुळे आलेला आहे आणि त्यांची मुख्य मागणी काय आहे. भाऊ, किती वर्ष झाले तुम्हाला आणि काय तुमच्यावर संकट आलेलं आहे?
मला कुलीमध्ये 42 वर्ष झालेले आहे. आज पॅसेंजरच्या सवलत आता खूप देऊ राहिले, पण कुलींना एक बी सवलत भेटत नाही आहे. जेव्हापासून लालू प्रसाद यादव रेलमंत्री होऊन गेले, त्याच्यानंतर कोणीही रेल्वे मंत्री कुलींकडे लक्ष द्यायला तयार नाही आहे. आमच्या तरी समस्या जाणून घेणे, आम्हाला रेल्वे सामावून घेणं, आम्हाला काय सुविधा पाहिजे त्या देणं हे त्यांचं कर्तव्य आहे, पण ते बजावती नाही.
तुम्ही काय म्हणाल, आता तुम्ही तरुण कुली आहात, किती वर्षापासून काम करताय आणि पूर्वी आणि आता काय फरक झालेला आहे?
मी 10 वर्षापासून काम करतोय मनमाड स्टेशनवर. हे सरकते जिने, चाकाच्या बॅगी, लिफ्ट वगैरे याच्यामुळे खूप उपासमारीची वेळ आली आहे. कुली हा कोणी पॅसेंजर करतच नाही आहे आणि प्लस पॉईंट का कोणती सुविधा नाही कुली लोकांना. आणि परत आमच्या मुलांच्या शिक्षणासाठी, घरच्यांच्या मेडिकलसाठी याच्यासाठी पण हे नाही. आमची एकच मागणी आहे का सर्व कुलींना ग्रुप डीमध्ये समाविष्ट करावं व सगळ्यांकडं लक्ष द्यावं. आम्ही नरेंद्र मोदी साहेबांना पण भेटलो आहे, परत वरती संसदमध्ये पण विषय चाललेला आहे. प्रत्येक ठिकाणी आम्ही लेटर वगैरे सर्व देतोय, पण कोणी लक्षच देत नाही आमच्याकडे. तर याच्यावरती आमच्या कुली लोकांवर उपासमारीची वेळ आलेली आहे आणि काहीच नाही, म्हणजे खूपच असं खूप तर खूप 50-100 रुपये एवढ्याच्यावरती पैसे भेटतात, त्याच्यावरती पैसे भेटत नाही आहे.
नाही तर या अगोदर तुम्ही जेव्हा काम करत होते, जेव्हा या सुविधा नव्हत्या, त्यावेळेला किती तुम्हाला रोज मिळायचं आणि आता तो जो मिळतोय त्याच्यात तुमचा परपंच चालतोय का?
नाही, आता तर परपंच तर चालत नाही आहे. पहिले खूप चांगलं होतं, म्हणजे जेव्हापासून सरकते जिने आणि लिफ्ट झाली तेव्हापासून तर आमचा पूर्ण धंदाच म्हणजे रोजगारच ठप झालेला आहे. तर त्याच्यावरती आमचं घर काही भागत नाही आहे. आणि कुठे बाहेर जायचं असेल, लग्न कार्य हे याच्यासाठी जायचं असेल तर आम्हाला लोकांकडनं पैसे घ्यावं लागत आहे. मग ते उपासमारीचीच वेळ झाली ना, तर 4 लोकांकडे पैसे मागणे हे तर खूप कठीण झालेलं आहे. तर त्याच्यामुळे आमची एक मागणी आहे नरेंद्र मोदी साहेब, परत रेल्वे मंत्री वैष्णवी अश्विन यांच्याकडे, सरांकडे बी मागणी आहे का ग्रुप डीमध्ये आम्हाला समाविष्ट करून घ्यावे सर्व कुलींना. पूर्ण इंडियामध्ये 25,000च्या आसपास कुली आहे, आम्ही अजून बाकी आहे. 2008मध्ये लालू प्रसाद यादव यांनी सर्व कुली लोकांना समाविष्ट केलं होतं, तशी परत एकदा GR यावा आणि आम्हाला ग्रुप डीमध्ये हे करावा, समाविष्ट करावा.
भाऊ, तुम्ही काय म्हणाल, किती वर्ष झाले तुम्ही कुलीची सेवा बजावत आहे, त्यावेळची पॅसेंजरची मानसिकता आणि आत्ताची मानसिकता कशी आहे?
मला कमीत कमी या मनमाड रेल्वे स्टेशनवर 10 ते 12 वर्ष झाले मी कुलीचा व्यवसाय करत आहे. पण आता आधुनिक युगामुळं सुविधा झाली, लिफ्ट, एक्सलेटर, बॅटरी कार या सुविधा झाल्यामुळं पॅसेंजर आम्हाला सामान देण्यासाठी पुढं धजवत नाही. आणि जरी दिलं पॅसेंजरने आम्हाला सामान तर लई फार झिकझिक झिकझिक करून तो सामान आम्हाला देतो. म्हणजे जसं उदाहरणार्थ 100 रुपयाचं काम राहिलं तर त्याला सुविधा बघितल्यानंतर तो आम्हाला 60 रुपये, 40 रुपये, 50 रुपये असं करतो. पण आम्हाला आमच्या मजबुरीमुळं ते काम करावं लागतं. तर म्हणून आमच्यावर या रेल्वेचा तर आधुनिक विकास झाला आहे, पण त्याच्यामुळं आमच्यावर उपासमारीची वेळ येऊन ठेपलेली आहे. तर आम्ही केंद्र सरकारला विनंती करू इच्छितो तुमच्या माध्यमातून की आम्हाला लवकरात लवकर ग्रुप डीमध्ये समाविष्ट करून घ्यावा. आणि ज्या आमच्या मागण्या आहे, आमच्या मेडिकल सुविधा असो, विविध आमच्या मुलांच्या शैक्षणिक, आज आमच्या मुलांचं शैक्षणिक भविष्य पण एकदम म्हणजे खालच्या धोक्यात आलेलं आहे. तरी आम्हाला सरकार, केंद्र सरकारने आमचा विचार करावा आणि कुठंतरी आम्हाला आमच्या मागण्या पूर्ण करावा आणि आम्हाला ग्रुप डीमध्ये समाविष्ट करून घ्यावा. इथून पुढे मागे आम्ही प्रत्येक सांसदला, प्रत्येक मंत्रीला प्रत्यक्ष भेटून त्यांना आमच्या समस्याचे अवगत करून दिलं तेव्हा आमच्याकडे तुम्ही लक्ष द्या. पण ज्यांनी ज्यांनी म्हणजे आम्हाला फक्त आश्वासनाच्या पलीकडं दुसरं काही दिलेलं नाही. बघतो, करतो, सांगतो असं आहे. आम्हाला फक्त आतापर्यंत आश्वासनच भेटत गेलेलं आहे. तर आम्ही परत एकदा तुमच्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती करत आहे का आमच्याकडे एक चौथा घटक म्हणून आमच्याकडे लक्ष द्यावा आणि आमच्यावर जी वेळ येऊन ठेपलेली आहे ती कुठंतरी दूर करावा, एवढीच मागणी आम्ही तुमच्या माध्यमातून करत आहोत.
भाऊ, जेव्हा रोजगार कमी होतो तेव्हा घर चालवणं अवघड होतो, मुलांना शिक्षण देणं अवघड होतो किंवा आजारपण असो, लग्न सोहळे असो, यावर कसा तोडगा काढतात? काय तुमचे म्हणजे मुख्य अडचण काय असते मग?
पाहायला गेलं तर सर, लग्न सोहळा आणि या ज्या कामावर अवलंबून राहणं आता फार कठीण झालेलं आहे. आता लग्न सोहळे म्हटले तर जाणं या कामावर 100-50 रुपये भेटतात. एक्सलेटर, बॅग याच्यामुळं पॅसेंजर कस्टम स्वतःहून म्हणतात की आम्ही स्वतः घेऊन जाऊ, तुमची गरज राहिलेली नाही, आता स्टेशनवर तुमची गरज राहिलेली नाही. ते शब्द ऐकून आम्हाला कसं तरी गिल्टी फील होतं की भो नाही, आता आमची गरज राहिली नाही. म्हणजे आम्ही एवढे वर्ष काढले रेल्वेला, एवढे मोठे मोठे लोक आहे, 40-50 वर्ष, आमचे युवा वर्गाचे 12-15 वर्ष गेले या रेल्वेत, तर काही ना काही होईल या आमच्या भविष्याचं काहीतरी तोडगा निघेल. त्यामुळे आम्ही दुसरीकडे जॉब बी पाहिला नाही. त्या हिशोबाने आता जे काम उरलेले ते समाप्त होण्यात आलेले. तरी रेल्वेला एवढी विनंती आहे आमची की आमच्या मुलांचं भविष्य जे आम्ही कर्ज काढून काही करतो तर त्यांच्यासाठी काहीतरी आम्हाला काहीतरी सुविधा द्यावा, प्रोव्हाइड करावं. आणि देतात बी तर ते पूर्ण करते नाही सुविधा, असा विषय राहिलेला आहे बस. हां, आणि वयस्कर लोक आहे त्यांचा बी विचार करावा, काही ना काही सुविधा प्रोव्हाइड करावा एवढा, आणि ग्रुप डीमध्ये आम्हाला सामील करून घ्यावं रेल्वे मंत्र्यांनी, एवढीच आमची इच्छा आहे.
माझ्यासोबत बोलण्यासाठी कुली युनियनचे अध्यक्ष प्रमुख बळवंतराव आव्हाडे कामगार नेते आहेत. त्यांनी या कुलींसाठी गेल्या अनेक वर्षापासून लढा देत आहे. त्यांच्याकडूनही जाणून घेऊया का त्यांनी कोणत्या कोणत्या प्रकारे लढा दिला, काय काय त्यांच्या मुख्य मागण्या आहे आणि त्यांच्या लढ्याला कितपत यश आहे. दादा, काय म्हणाल, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून कुलींच्या सुविधांसाठी समस्यांसाठी भांडताय, रेल्वे प्रशासनाकडे वेळोवेळी तुम्ही आंदोलनही केलेली आहे, काय तुमचं म्हणजे अनुभव आहे आणि काय याच्यातून निष्पन्न झालं?
मनमाड रेल्वे स्टेशनवर 1983 साली कुली संघटना स्थापन केली आणि संपूर्ण महाराष्ट्रातल्या आणि वेस्ट झोनमधल्या संपूर्ण भारतातले सगळे कुली एकत्र आणून या मनमाड शहरामध्ये अनेक वेळा मोर्चे, आंदोलनं, धरणं आणि बाकीचे कार्यक्रम केले. त्यावेळेस रेल्वेमध्ये सुविधा देणं हे कठीण होतं आणि त्यांनी सांगितलं का असं कुलीला सुविधा देणं आमच्याकडे पुढे बसत नाही, कायद्यात बसत नाही. परंतु ज्यावेळेस आम्ही लढा दिला का रेल्वेमध्ये जी भरती होती त्यामध्ये 10% कोटा कुलींना मिळावा, ही लढाई माझी 1989 पासून होती. तेव्हा 2005ला हा लढा आमचा तिथे सुरू झाला आणि त्यामध्ये रामविलास पासवान रेल्वेमंत्री असताना त्यांनी आम्हाला सुविधा दिल्या. लालू प्रसाद यांनी 2006 आणि 7मध्ये या भारतातल्या कुली लोकांना गँगमनमध्ये ग्रुप डीमध्ये घेतलं गेलं. पण त्याच्यानंतर या केंद्र सरकारमध्ये पुन्हा GR निघाला नाही. जे कुली आज जीवन जगताय ते अत्यंत कठीण परिस्थितीमध्ये आहे. कारण आजची महागाई, वाढलेला सगळा प्रकार जर बघितला तर प्रवासी येणं जाणं कमी झालं, कारण प्लेननी जातात, कोणी रेल्वेने जातात आणि सुविधा आहे. शिवाय त्यांच्याजवळ जी बॅग असते त्याला चाकं असतात, कुली करण्याची परिस्थिती नाही. तर माझी अनेक दिवसापासून मागणी आहे, या भागातले खासदार भारती पवार यांना अनेक वेळा मी निवेदनं दिले, पण त्यांनी पाठपुरावा केला का नाही हे मला माहिती नाही. परंतु मी सतत मनमाडला, दिल्लीला पाठपुरावा केलेला आहे. त्याच्यानंतर आता हे जे निवडून आलेले खासदार भगरे यांचं तर मनमाडमध्ये आमची भेट नाही, अजून आमचा प्रश्न काय त्यांना माहिती नाही. परंतु माझी एक मागणी आहे की ग्रुप डीमध्ये म्हणा किंवा पार्सलला पोर्टरच्या जागा पुष्कळ खाली आहे, अनेक ठिकाणी रेल्वेमध्ये जागा खाली आहे, या ठिकाणी आमच्या कुली लोकांना सामावून घ्यावं का जेणेकरून या संपूर्ण कुली लोकांचं भवितव्य होईल. कारण आज बोजे उचलणं, प्रवासी वाहतूक करणं आज हे सोपं राहिलेलं नाही, कारण रोजंदारी कमी आहे, प्रत्येकाचा प्रपंच आहे आणि या प्रपंचातून प्रत्येकाला सर्वांचं कुटुंब चालवायचं आहे, प्रत्येकाला मुलं आहे, त्यांचा शैक्षणिक दर्जा आहे, शिक्षण घ्यायचं त्यांना, पण कुठून घ्यायचं आहे? तर रेल्वेने तशी सुविधा प्रोव्हाइड केली पाहिजे. आम्ही रेल्वेला आज लायसन फी भरतो दरमहा 60 रुपये, आम्हाला पास मिळतो, पेटीवर मिळतो, ही गोष्ट सत्य आहे. परंतु आमच्या जीवनाचा इन्शुरन्स काय, आम्हाला पुढे सुविधा काय, म्हणून याच्यासाठी मी अध्यक्ष या नात्याने संपूर्ण महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या कुली लोकांसाठी कुठंतरी यांना या व्यवस्थेतून दुसऱ्या वर्गामध्ये पोटरमध्ये म्हणा, लायसन पोटरच्या ऐवजी लगेज पोटर, या जागा खाली आहे. मनमाडमध्ये लगेज पोटर नाही आहे. प्रायव्हेट ठेकेदारांना देण्यापेक्षा असणाऱ्या लायसन फी भरणाऱ्या व्यक्तींना ते दिलं पाहिजे असं आमचं मत आहे. कारण हा जो लढा आहे, आज संख्या कमी झालेली, पूर्वी संख्या भरपूर होती, 17,000 कुली त्यावेळेस लायसन कुली होते, ते रेल्वेमध्ये गँगमन म्हणून गेले, पण त्याच्यानंतर कुलीची संख्या कमी झाली आणि आता कुलींना आज काम मिळणं किंवा त्याच्या मुलाला कामाला लावणं सुद्धा कठीण झालेलं आहे. कारण सगळे आमच्याकडून कागदपत्र घेतात, परंतु 4-4 5-5 महिने त्याच्या मुलाला कामावर घेतलं जात नाही, इंटरव्ह्यू वेळेवर होत नाही, ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. म्हणजे या वर्गाकडे, हा उपेक्षित वर्ग आहे, याच्याकडे पाहण्याचा जो भाग आहे तो रेल्वेने बदलला पाहिजे. एक माणूस म्हणून, एक माणुसकी म्हणून त्यांच्यामध्ये बदल घडवायचा जर असेल तर त्यांना लायसन पोर्टरच्या ऐवजी लगेज पोर्टर किंवा ग्रुप डीमध्ये घ्यावं अशी मी मागणी करतो.
एकूणच आपण पाहिलं असेल तर जी कुलींची संख्या आहे ती दिवसेंदिवस कमी होत चाललेली आहे आणि आता सध्या त्यांना जो रोजगार मिळतो त्याच्यावर त्यांचं जीवन जगणं कठीण झालेलं आहे. त्याच्यामुळे केंद्र सरकारने आणि रेल्वे मंत्रालयाने या कुलींना ग्रुप डीमध्ये सामावून घेण्यात यावं अशी एकमुखी मागणी मनमाडसह राज्यभरातील नव्हे तर देशभरातील कुली करत आहे. Babbu Shaikh, news 18 lokmat, Manmad.